महापोलीस मित्रसंघ सदस्य प्रदीप खंडागळे. जुजारपूर, तालुका सांगोला येथील युवा सामाजिक कार्यकर्ते प्रदीप श्रीपती खंडागळे यांची महाराष्ट्र राज्य पोलीस मित्र संघाच्या जुजारपूर बल सदस्य पदावर नियुक्ती करण्यात आली आहे. नियुक्तीचे संपूर्ण भारत कार्यक्षेत्र आहे. आपल्यावरील जबाबदारी ही महत्त्वाच्या विभागाची आहे. आपल्या माध्यमातून सर्व समावेशक सामाजिक विकास कार्य तसेच महाराष्ट्र पोलीस यांच्या न्याय हक्क व संरक्षणासाठी महाराष्ट्र पोलीस मित्र संघ यांच्यामार्फत यांच्या कार्यातून सोडवण्यासाठी तत्पर राहाल, अशी अपेक्षा नियुक्तीपत्रातून व्यक्त करण्यात आली. प्रदीप उर्फ बबलू खंडागळे यांच्या उल्लेखनीय कार्याची नोंद घेऊन संघटनेचे संस्थापक अध्यक्षा अनिताताई लष्करे यांनी आपल्या सहीने नियुक्ती देऊन पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. जुजारपूर गावातील सर्व सामाजिक धार्मिक कार्यात हिरिरीने सहभाग घेऊन काम करणारे प्रदीप खंडागळे यांची या नियुक्तीमुळे सर्वत्र अभिनंदन करण्यात येत आहे. गावात कुठलाही कार्यक्रम असो, तिथे प्रदीप खंडागळे उपस्थित राहतो आणि आपला सहभाग नोंदवतो. प्रदीप खंडागळे याला पुढील कारकिर्दीस shivkaal news चॅनलकडून मनपूर्वक शुभेच्छा. Shivkal news like, share, subscribe करून बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर क्लिक करा. shivkaal news चॅनलसाठी मुख्य संपादक सुभाष गाडे. धन्यवाद.